Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण प्रथम घटक चाचणीचा इयत्ता सहावीचा इंग्रजी विषयाचा पेपर सोडवणार आहोत. व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही सर्व प्रश्नांची उत्तरे वहीत लिहून काढायची आहेत. परीक्षेत तुमच्याकडून स्पेलिंग मिस्टेक होणार नाही. चला तर मग आता आपण आपली प्रश्नपत्रिका पाहूया. Question one A, read the passage and answer the following questions. उतारा वाचून प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत तुम्हाला. Write and in full sentence म्हणजे पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचे. हाच प्रश्न तुम्हाला कधीकधी एका शब्दात उत्तर लिहा असा पण विचारला जातो. Who was sharpening his tusk? Answer आहे a wild boar was sharpening his tusk. Second question, what was the boar doing? The boar was sharpening his tusk. Who lived in the same forest? The fox lived in the same forest. What did the boar decide? The boar decided did not pay any attention to fox. B question, write rhyming word of म्हणजे यमक जुळणारे शब्द. Rain, pen, chain, main. Round, ground, sound, found. Carry, worry, cherry, very. Net, get, wet, let, pet. Two मार्क्ससाठी. Question two A, write the following numbers in words. शब्दात लिहायचे. नाईन दिलेला आहे तुम्हाला अंकात, तो तुम्ही शब्दात लिहायचा आहे. N I N E, F I F T double E N twenty, T W E N T Y twenty, twelve, T W E L V E twelve अशा पद्धतीने तुम्ही शब्दात लिहायचं आहे. B question, write the following numbers in figures म्हणजे आता तुम्हाला अंकात लिहायचे. Sixty five, seventy eight, fifty, hundred. Question three A, read the complete the tables. आता इथे टेबल पूर्ण करायचे तुम्हाला. वन दिलेले आहे आणि पुढे तुम्हाला टेबल कंप्लीट करायचे आहे. म्हणजे वन म्हणजे फर्स्ट आणि F I R S T first असं स्पेलिंग लिहायचं आहे. इकडे तुम्हाला सेकंड दिलेलं आहे, तर इकडे लिहिताना टी डब्ल्यू ओ टू आणि सेकंड तुम्हाला लिहायचं आहे. थ्री, थर्ड आणि थर्ड. फोर्थ दिलेलं आहे, इकडे फोर लिहायचं आहे डाव्या साईडला आणि उजव्या साईडला फोर्थचं पूर्ण स्पेलिंग लिहायचं आहे. F O U R four आणि fourth F O U R T H. त्याचप्रमाणे फिफ्थ, फाईव्हचं आणि फिफ्थचं, फोर्टीन, फोर्टीन्थ या पद्धतीने तुम्ही टेबल कंप्लीट करायचं आहे. B question, find the smaller words hidden in the following words. म्हणजे शब्दात लपलेले शब्द तुम्हाला शोधायचे आहेत. Sharpen, she, pen, hen, share, are, near. म्हणजे तुम्हाला दोन किंवा तीन लिहायचे आहेत. कलरफुल, कलर, नंतर त्याच्यात फूल आला वेगळा, नंतर our, fur, cool, four. Teacher, teach, ear, her, cheer, egg, tea, eat, tear.
Balloon, ball, all, on. मी तुम्हाला इथे जास्त शब्द लिहून दिलेले, तुम्ही ते दोन शब्द लिहायचे तिथे. Question three A, write spelling of following. Bank शब्द दिलेला आहे, बँकचं स्पेलिंग लिहायचं आहे B A N K bank. Forest, F O R E S T forest. Colourful, C O L O U R F U L colourful. Mango, M A N G O mango. Small, S M A double L small. Uncle, U N C L E uncle. B question, translate the complete sentence into your mother tongue. म्हणजे तुम्हाला मातृभाषेमध्ये अनुवाद करायचा आहे. She is playing with a ball. ती चेंडूसोबत खेळत आहे. I am reading story books. मी गोष्टींचे पुस्तक वाचत आहे. He is running on the road. तो रस्त्यावर पळत आहे. We are singing a song. आम्ही गाणे गात आहोत. Next question C, write the opposites of the following. विरुद्धार्थी शब्द लिहायचे. Cold, hot, big, small, black, white, soft, hard, young, old, clean, dirty. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण वीस गुणांचा पेपर सोडवलेला आहे. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. अभ्यासाविषयीच्या काही शंका असल्यास कमेंट्स करा. तसेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती ओपन करून पाहू शकतात. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.